Hello guys, welcome back to another vlog. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगचा टॉपिक असा आहे की तुम्हाला मी मागच्या ब्लॉगमध्ये बोललो होतो की आमच्या कंपनीमध्ये काही फंक्शन्स आयोजित केलंय. त्या फंक्शन्समध्ये काही dance कॉम्पिटिशन पण आहे. मी आणि माझ्या मित्रांनी ग्रुप dance घेतलाय. तुम्हाला हे मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं. तर मित्रांनो, मी थोड्या वेळात निघतोय. कंपनीने ॲड्रेस पण दिला आहे आम्हाला, पास दिले आहे काही. तर मी माझ्या फॅमिलीसोबत जाणार आहे. तर मी आता स्टेजवरती कसं परफॉर्म करतो, कसा dance करतो हे तर मला नाही माहिती. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढं बघायलाच भेटेल की मी कशा प्रकारे dance केलाय काय. तुम्ही कंटिन्यू ब्लॉग चालू असू द्या, मस्त एक dance बिन्स बघा आपला. आणि असे छान छान ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला ऑलवरती सिलेक्ट करा.
सो हे बघू शकता तुम्ही की आता आम्ही निघालोय. खूप असं नर्वस वाटतंय, कारण की एवढ्या लोकांसमोर कधी dance केला नाहीये. पहिल्यांदाच मी dance घेतलाय. बघू आता व्हिडिओमध्ये पुढे की मी कशा प्रकारे dance केलाय काय. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला माझा dance बघायला भेटेल. फायनली आम्ही पोहोचलोय लॉन्सवरती आणि तुम्ही इथं बघू शकता की welcome करण्यासाठी कसं गेटवरती नाव वगैरे टाकलंय. तर माझे काही मित्र पण भेटले मला, ते माझ्या आधीच आले होते. वाव गाईज, तुम्ही इथं मध्ये बघू शकता की किती छान प्रकारे असं डेकोरेशन केलंय. हे झुमर वगैरे बघा लॉन्सचं. आणि हे बघा इथं समोर स्टेजवरती जे पिवळ्या कलरचा कागद तुम्हाला दिसतोय, कदाचित इथंच आमचा dance असेल या स्टेजवरती असं वाटतंय. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर हे बघा, मी इथं काही क्लोजअप घेतले. इथं ऑडियन्सला बसण्यासाठी चेअर्स वगैरे ठेवले. बघा, अजून तरी इथं कोणी आलेलं नाही, इथं फक्त आम्हीच आलोय. आणि मित्रांनो, पावसाचं वातावरण खूप होतं, पण बरं झालं पाऊस काय आला नाही. हे बघा, इथं माझ्या कंपनीतलेच काही मित्र आहे माझे. इथं केटर्सवाले मुलं आहे. इथं ऑडियन्सला बसण्यासाठी चेअर्स वगैरे अवेलेबल करून दिलेले आहे. हे बघा मित्रांनो, इथं हळूहळू लोक पण यायला सुरुवात झाली आहे, कारण की प्रत्येक जो कंपनीमध्ये एम्प्लॉय आहेत त्या प्रत्येकाच्या घरची फॅमिली इथं आलेली आहे. लोक जमा होत आहे. पाऊस चालू असल्यामुळे पण काही लोक लेट होत आहे. वाव, हे बघा मित्रांनो, इथं किती छान प्रकारे असं डेकोरेशन केलं आहे. तुषार ग्रुप अनस्टॉपेबल. वाव, खूप छान डेकोरेशन केलं आहे. स्क्रीन वगैरे लावली इथे मागे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की क्लायमॅक्स किती छान झालं इथं, कारण की थोडं थोडं हलका हलका पाऊस पण येतोय आणि ढग पण किती छान झालंय तुम्ही बघू शकता.
हे बघा, इथं माझे मित्र आणि मी बसलो इथं चेअर्सवरती. इथं आम्ही सेल्फी वगैरे घेत होतो. इथं हळूहळू पब्लिक यायला चालू झाली. हे बघा, हे आमचे अँकर आले, योगेश गायकवाड सर. आता हे पूर्ण शोचे अँकरिंग करणार आहे.
बरीच नाटकं बरोबर केली आहेत, तर तेव्हा स्टेज शेअर केलं आणि आज स्टेज शेअर करतोय, मजा येते खूप.
खूपच सुंदर, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. यानंतर मी पुढील कार्यक्रम सांभाळण्यासाठी मी योगेश सरांकडे माईक सुपूर्त करतो. धन्यवाद.
मित्रांनो, इथं सरस्वती आरती चालू झालेली आहे आता आणि इथं लोक सरस्वती आरती करताय, आमचे सर वगैरे. खूप छान असं वातावरण तयार झालं आहे मित्रांनो. खूप छान असं क्लायमॅक्स आहे इथं, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, सरस्वती आरती झाल्यानंतर इथं आमच्या सरांनी काही मोटिवेशनल स्पीच काही रेकॉर्ड केलेलं होतं आमच्या कंपनीमध्ये, तर ते या ठिकाणी स्क्रीनवरती दाखवण्यात येत आहे. आमचे बाबा आणि आमचे तुषार सर कशा प्रकारे म्हणजे त्यांनी कंपनी ग्रो केली, एवढं अचिव्हमेंट केली, तर ते इथं या प्रकारे सांगताय.
पण खूप छोटं होतं, पण माझ्याकडे होते ते ते म्हणजे सचोटी, प्रामाणिकपणा व मेहनत. प्रवास खूप खडतर होता.
आमच्या बाबांचं स्पीच चालू आहे मित्रांनो इथं आणि बाबा त्यांच्या जीवनातली पूर्ण स्टोरी आम्हाला सांगताय. खूप मोटिवेशन अशी स्टोरी होती बाबांची, प्रत्येकाने ऐकायला पाहिजे. बाबांनी कशा प्रकारे कष्ट केले, काय केले, हे बाबा सर्व सांगताय. तुम्ही बघू शकता इथं की आमचे जे संदीप सर आहे त्यांचं इथं आता सिंगिंग चालू आहे, म्हणजे त्यांनी सिंगिंगमध्ये पार्टिसिपेट केलं होतं आणि खूप छान गाणं आहे त्यांचं आलं, खूप आवडलं मला. पण मग काही यूट्यूबच्या कम्युनिटीमुळं आपण ते गाणं इथं टाकू नाही शकत. खूपच छान गाणं इथं झालं आहे. त्यानंतर आमचा पण डान्सचा परफॉर्मन्स इथंच होईल मित्रांनो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा किती छान डेकोरेशन दिसतंय मागं, लाईट वगैरे, किती छान क्लायमॅक्स दिसतोय. हळूहळू लोक पण यायला चालू झाले, भरपूर लोक आले आता इथं या ठिकाणी. इथं आमच्या कंपनीतले मॅडम आणि इतर एम्प्लॉईजनी ढोल पथकमध्ये पण पार्टिसिपेट केलं होतं.
जय भवानी. होऊ द्या दणका.
या ठिकाणी कॉमेडी डान्सवाले स्टेजवरती आले आता आणि त्यांनी खूप छान प्रकारे dance केलाय. खूप कॉमेडी असा dance होता त्यांचा. ऑडियन्सने खूप एन्जॉय केलाय त्यांचा dance. मित्रांनो, तुम्हाला हा dance व्हिडिओ पूर्ण बघायचा असेल तर मी आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरती हा कॉमेडी डान्सचा व्हिडिओ टाकलाय. आपल्या इंस्टाग्रामचा अकाउंट डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे, तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन आपल्या इंस्टा अकाउंटवरती जाऊन ही व्हिडिओ बघू शकता. सो फायनली आम्ही स्टेजवरती आलो आहे मित्रांनो आणि खूप असा एनर्जेटिक प्रकारे dance केला आहे आम्ही आणि आमचा dance सर्वांना खूप आवडला आहे. वन्स मोर भेटला आहे आमच्या गाण्यासाठी. तुम्हाला जर आमचा dance व्हिडिओ पूर्ण बघायचा असेल तर मी आपल्या इंस्टाग्रामवरती ही व्हिडिओ टाकली, तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये इंस्टाग्रामचा अकाउंट चेक करून तिथे जाऊ शकता, आपली व्हिडिओ बघू शकता. इथं जे आमचे कॉरिओग्राफर होते, ज्यांनी आम्हाला dance शिकवलाय, त्यांनी पण स्टेजवरती येऊन फुल गागाट करून टाकलाय आणि तर सर्वच पब्लिक उठून नाचायला लागले होते मित्रांनो आमच्या डान्सच्या वेळेस. मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी सर्वच पब्लिक नाचते इथं आणि सर्वांनी कार्यक्रमाला खूप चांगल्या प्रकारे असं एन्जॉय केलं आहे. म्हणजे आपल्या आयुष्यातील बेस्ट असा दिवस होता तो. खूप चांगल्या प्रकारे लोकांनी एन्जॉय केला आहे कार्यक्रमाचा. तुम्ही पण आपले व्हिडिओ एन्जॉय करा. मित्रांनो, dance संपल्यानंतर आम्ही इथं जेवण करतोय. तर जेवायला या प्रकारे असा मेन्यू होता, तुम्ही बघू शकता. मी व्हिडिओ टाकले इथं. इथं टेडी बरोबर आम्ही काही फोटो वगैरे काढले आणि फायनली आमचा फंक्शन संपलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे घरी.
तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता फायनली आम्ही आमचा dance संपून आणि आमच्या कंपनीचं जे फंक्शन आहे ते संपून फायनली घरी आलोय. आणि मी डान्समध्ये पार्टिसिपेट केलं होतं आणि फोटोग्राफीचं एक कॉम्पिटिशन होतं आमच्या कंपनीमध्ये, तर त्यामध्ये पण मी पार्टिसिपेट केलं होतं. तर माझे फोटोज आमच्या कंपनीवाल्यांना म्हणजे त्यांनी सिलेक्ट केलं तर त्यांना खूप छान वाटले आणि त्यामुळे मला हे सर्टिफिकेट पण दिलंय आणि हे गिफ्ट पण दिलंय. तर बघू हे गिफ्टमध्ये काय आहे. आणि हे बघा, याच्यावरती फोटो नंबर 4 म्हणजे 4 नंबरला माझा नंबर आला, पण नंबर आलाय आणि याच्यावरती माझं नाव पण दिलंय, आमचे CEO आणि आमचे मॅनेजर यांची सही पण आहे. तर चला बॉक्स ओपनिंग करू आपण.
खूप थकलोय dance करून आणि प्रवासामध्ये पण खूप थकलोय. तर आजचा व्लॉग आपण इथंच संपवतोय आणि असेच छान छान व्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तोपर्यंत बाय.